मला वाटतं पुण्यामध्ये सबसे तेज जर कोणी असेल तर चेकमेट टाईम्स. मी नियमितप्रमाणे चेकमेट टाईम्स बघतो. पत्रकार व्यासपीठवर असेल नाहीतर चेकमेट टाईम्सच्या वाहिनीवर जाऊन असेल, मी रोजच त्यांच्या ऑनलाईन बातम्या बघत असतो. आणि मला असं वाटतं की खूप ज्याला मटेरियल चांगलं जर आपल्याला कुठे बघायला मिळत असेल तर ते चेकमेट टाईम्ससारख्या सिरीजवरती आहे. आणि त्यातून मला सगळ्यात आनंद या गोष्टीचा वाटतो की धनराज माने आणि त्यांचे सर्व सहकारी हे सामाजिक बांधिलकीची जाण असणारे आहेत आणि त्यामुळे या सगळ्या भागातल्या सामाजिक प्रश्नांवरती ते बिनतोड सवाल विचारतात. कोणत्याही दबावाला न घाबरता, न जुमानता या भागातले जेवढे नागरी प्रश्न आहेत त्याच्यावरती अतिशय उत्तमपणाने जर आपल्याला काही माहिती हवी असेल, बातमी हवी असेल तर ती चेकमेट टाईम्समध्ये मिळते. आणि म्हणून चेकमेट टाईम्सनी अनेकांना राजकारणाच्या त्यांच्या संपूर्ण आपण चौरंगावरती चेकमेट दिली आहे असं मी मानतो.
Thank you.